Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. हां, आम्ही चालत चालत आता चाललो आहे स्टॉपवरती.
घेऊ नकोस.
आम्ही चालत चालत आता आमच्या स्टॉपवरती चाललो आहे. आमच्या गावचं मंदिर बघा इकडे मागे आहे. सो आम्ही इथून आता चालत चालत, उन्हाळ्यात झाडांची अवस्था काय होतं, एकदम असे उख हे झालेले असतात, त्यांना चाल म्हणजे काय ते पालवी नसते, हिरवंगार नसतं, काय नसतं उन्हाळ्यात. हे आता तर फेब्रुवारी महिना आहे, मार्च एप्रिलमध्ये तर अजून त्यांची अवस्था बेकार होते. ऊन खूप लागतं इकडे. चला, मला दम लागला. तर आम्ही चाललो आहे आजऱ्याला. मॅडम माझ्यासोबत आहे. आजऱ्याला का जे काही आत्तापर्यंतचे व्हिडिओ आहेत जे अपलोड झाले नाही आहेत, गावामध्ये नेटवर्कचा इश्यू आहे. सो आजऱ्या जाऊन मी आता ते अपलोड करते आणि येते. असं म्हटलं काय होतं तुमच्याशी शेअर करावं म्हणून आजचा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. स्टार्ट. रस्ता कसा केला आहे बघा, खंदून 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 सगळ्याची वाट लावली. चार पदरी रस्ता होणार आहे आणि एवढे उंच होतं हे, एवढं एवढं खाली काढले त्याने. म्हणजे पूर्वीचा रस्ता ह्या स्टेजला होता, आता एवढं खंदून हा खाली गेलाय बघ ना.
तेवढा इकडे तेवढा इकडे असं काय बघा.
हे वडाच्या झाडाचा हा आमचा स्टॉप होता, तर केवढं खाली गेलाय आजरा. केवढा रस्ता खाली गेलाय आमचा. आणि सुतगिरणीचा स्टॉप कसा होता इथे, आमचा हा बस स्टॉप होता, त्याची पण पूर्ण वाट लागली. ते तर डॉनच झालंय नाही.
आजऱ्यामध्ये आले आणि माझी शाळा दाखवणार नाही असं कधी होईल का? ही आहे माझी शाळा, व्यंकटराव हायस्कूल आजरा. मी STमधून जात होते आणि जाताना मला माझं व्यंकटराव हायस्कूल दिसलं, तर म्हटलं तुमच्याशी दाखवावं. तुम्ही बरेचशी लोकं या व्यंकटराव हायस्कूलमध्ये शिकून मोठी झालेले आहेत. आणि ही माझी शाळा जिथं मी 5वी ते 10वीचं माझं शिक्षण कंप्लीट केलं आणि खूप साऱ्या आठवणी या शाळेच्याही आहेत. त्यामुळं ज्यावेळेला गावाला जाईन त्यावेळेला मला माझी शाळा तर प्रचंड आवडते. ही आमची सरस्वती माताही मला खूप आवडते. आणि त्यानंतर मी गेले वाचनालयात. वाचनालयात मला शीतलला आणि सरांना भेटायचं होतं म्हणून ठीक.
बाय बाय शिकल्या का बाय? चल बाय. चला, नूतन ताईला सांगा भेटत नाही आता मला परत, नाही परतच्या वेळेला आलो की. काका कुठे गेले?
ये मेरा वाचनालय. मी गावाला गेले आणि मी वाचनालयात जाणार नाही असं कधीच होतच नाही, कारण गावाला गेल्याचा फील मला येतच नाही. वाचनालयामध्ये एकदा तरी मला फेरी मारून यायची इच्छा होते, कारण इथे खूप साऱ्या गोष्टींच्या आठवणी माझ्यासोबत जुळलेल्या आहेत. सो हे वाचनालय माझ्यासाठी तितकंच खास आहे. आणि ह्या मंदिराच्या
तर माझा बंद का केला आहे शिवाजी महाराजांचा पुतळा?
काय माहिती नाही की अनावरण करलेलं ना ग, का नाही अजून? अजून त्याचा अनावरण.
तर मंडळी घरी आले तर आई खरवेज बनवत होती माझ्यासाठी खाण्यासाठी पण, आणि उद्या आमच्या मामाच्या गावची यात्रा आहे तर तिकडे जाण्यासाठी पण ती खरवेज बनवत होती. कारण मामाच्या घरचे पण सगळे जे आहेत ते मुंबईला राहणारे आहेत आणि मुंबईवरून येणाऱ्या लोकांना गावचा खरवेस कधी म्हणजे खरवेस हा प्रकार गावच्या म्हैशीपासचा कोणाला खायला मिळत नाही शक्यतो तसा. त्यामुळं ते चीक दूध ठेवलेलं असतं फ्रीजमध्ये, ते ठेवून आणि त्यापासून खरवेज बनवायचं चालू होतं माझ्यासाठी पण आणि मामांच्या मुलांच्यासाठी वगैरे सगळे येणार होते त्यांच्यासाठी पण. सो इकडे आईने गूळ मस्त किसून त्यामध्ये घातला आहे आणि जवळजवळ बाटलीच्या वरती हा खरवेजचं चीक दूध आहे ते इथे घातलेलं आहे. हे बघा एवढं सगळं हे दूध इथे घातलेलं आहे. आणि अजून थोडंसं म्हणजे जितकं चीक दूध जास्त असेल ना तेवढं त्या खरवेसाचा जो थिकनेस आहे किंवा घट्टपणा आहे तो छान येतो आहे. पुढे माझं शूट करायचं राहून गेलं कारण मी घरी अवेलेबल नव्हते, मी थोडंसं बाहेर गेले होते, त्यामुळं माझं पुढचं शूट करायचं राहिलं. पण त्यामध्ये काय काय घालतात ते मी इथे दाखवते. गूळ घेतला आहे, चीक दूध घेतलं आहे आणि हे जे म्हैशीचं दूध आहे आमच्या घरच्याच आणि ते घातलेलं आहे. जेवढा चीक दूध आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त इथे दूध घातले. दूध थोडंसं गाळून घेतलं जातं कारण डायरेक्ट म्हैशीच्या गोठ्यातून काढून आणून ते इथं वापरण्यात येते. आपल्याकडे जे दूध येतं ते बऱ्याच त्याच्यावर प्रोसिजर होऊन ते आपल्याकडे येतं, पण हे जे ओरिजिनल दूध आहे म्हणजे डायरेक्ट म्हैशीच्या गोठ्यातून घरामध्ये आलेलं, किटलीमध्ये काढलेलं दूध आहे, त्यामुळे ते गाळून घेणं गरजेचं आहे. कुठे किसपट असतं किंवा कुठे शेण वगैरे लागलेलं असेल किंवा काय असेल तर ते म्हणजे शेण म्हणजे दुधातमध्ये शेण नसतं, जे काय किटली वगैरे असेल ती ठेवण्यात येते गोट्यात वगैरे, तर त्यावेळेला शेण वगैरे लागलेलं असतं म्हणून ते क्लीन अँड क्लिअर केलं जातं. सो इकडे आई ते चुलीवरती जाळ लावून खाली शेणी आणि वरती शेणी ठेवून दोन्ही बाजून ते छान असं शिजायला ठेवून देते.
ईशा इकडं
असं कर, असं
हाय कर.
असं कर, नाकाला लाव, नाक दाखव इकडे. आणि असं कर.
ते बाहेर टाकायचं तर
आणि असं कर.
शुक्रवारी यायची आहे की गाडी.
मग आता आम्ही जायचं नाही येणार ते इथं कोण आहे घरात?
पाणी.
आई जाणार होती माहेरी, त्यामुळं ती आईने काय केलं, माहेरी जाण्यासाठी जे भेट न्यायची होती तिला करंजा बनवून, तर त्याच्यासाठी ती इकडे पीठ मळून ठेवलं होतं. आम्ही करंजा वगैरे बनवून झाले आणि निशांकचे हे पराक्रम चालू होते पिठामध्ये खेळण्याचे. उन्हाळा म्हटलं की डोंगराला आग लागणे हा प्रकार तर असतो, पण ही डोंगराला आग लागलेली नव्हती. तर एका शेतकऱ्याने त्याच्या शेतामधली जी काय वसपाड असते किंवा जास्त हे झालेलं असेल, गवत वगैरे वाळलेलं असेल, तर ते गवत पेटवण्यासाठी त्यांनी काडी लावली होती आणि त्यापासून एवढं पेटत होतं की आम्हाला असं वाटलं की आधी डोंगरालाच आग लागली. पण हे ज्यांचं शेत होतं ते शेतकरी तिथे आजूबाजूला होते, त्यामुळे बाकीही काय आग इकडे तिकडे पसरली नाही. नाहीतर असं होतं, काही लोकं अशी असतात जी आग लावून येतात आणि मग ती अशी पसरते की अख्ख्या डोंगराला आग लागते. मग त्यामुळं खूप जीवित म्हणजे लहान प्राण्यांचे हाल होतात.
त्याला कर, त्याला कर, त्याला हाय कर. दादाला, दादाला कर.
Hi guys.
शिवानाला सांग हाय करायला.
ए, एवढं ताट डोळा मार जरा, डोळा मार त्याच्यावर.
पाणी.
आणि त्याच संध्याकाळी माझ्या आत्यानी मला जेवायला बोलवलं होतं. मला माझ्या आत्याच्या हातचं जे चिकन आहे ते प्रचंड आवडतं, त्यामुळे तिने मला जेवायला बोलवलं होतं. त्यांनी चिकन बनवलं होतं म्हणून. सो मी इकडे जेवायला आले होते आणि माझी आत्या गावात आहे, माझी बहीण गावात आहे, त्यामुळे मला गावाकडे गेल्यावर नंतर माहेराहून कुठे बाहेर जायची इच्छाच होत नाही. त्यामुळे माहेरामध्ये सगळे एकत्र असतात. आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडला असेल की मी माझ्या सासरी गेले की नाही. तर मी ज्या दिवशी गावाला गेले त्याच्या दुसऱ्या दिवशीच आमच्या निकिताची ओटभरणी होती. त्या दिवशी माझे सासू सासरे आमच्या माहेरी आले होते, म्हणजे निकिताच्या ओटभरणीला सासूबाई आल्या होत्या आणि त्या तिथे राहायला आल्या होत्या, म्हणजे वस्तीलाच आल्या होत्या. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सासरे पण आले होते, पण सासऱ्यांना कसं म्हैस आहे आमची गावाकडे दूध देणारी, त्यामुळे त्यांना जावं लागलं आणि सासूबाई थांबल्या होत्या. दुसऱ्या दिवशी आम्ही सासूबाईंना घेऊन मी गावाला गेले. गावाला म्हणजे मी, मिस्त्री मामी, ताई अशा आम्ही सगळ्याजणी गावाला गेलो माझ्या सासरी, कारण आमची जी चटणी आहे, जो आमचा कांदा लसूण मसाला आहे तो बनवायचा होता. पण हां, ह्या वेळेला जो कांदा लसूण मसाला बनवायचा होता तो फक्त आम्ही यात्रेपुरताच बनवला. त्याचा मसाला भाजायचा होता आणि जो आम्हाला वापरायचा मसाला आहे तो आम्ही ज्यावेळेला आम्ही गावी जाऊ, थोडे दिवस, 1-2 महिने आहेत अजून, त्यावेळेला मे महिन्याच्या एंडिंगला वगैरे आम्ही येताना तो बनवून घेऊन येऊ, म्हणजे तो जरा जास्त काळ टिकेल. पण आता जो आम्ही मसाला बनवला तो फक्त यात्रेसाठी. आता तुम्हाला सांगायला मला आवडेल, आमच्या गावची, माझ्या सासरची जवळजवळ 22 वर्षांनी यात्रा होणार आहे. आता यात्रा हा काय प्रकार आहे तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल किंवा मी त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल, कारण माझ्या मामाच्या गावची यात्रा जी आहे त्याचं मी शूट केले, ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेन नक्कीच. पण आता मी जे काय सांगते ते मी सासरी गेल्यावर काय काय झालं ते. सो मी, मिस्त्री मामी आणि ताई वगैरे आम्ही सासरी गेलो होतो. माझ्या तिथे मसाला वगैरे भाजून ठेवला चटणीचा, जे काय त्यात मसाले लागतात, कांदा, खोबरं, कांदा नाही, कांदा नंतर सासूबाई भाजतील, खोबरं, जो खडा मसाला आम्ही कांदा लसूण मसाल्यामध्ये घालतो तो सगळा भाजून ठेवला. त्यानंतर साड्या आहेर वगैरे काय काय घ्यायच्या आहेत, कारण यात्रा म्हटली की आमच्याकडे लग्नाचा खर्च असतो सगळा. लग्नाला जे काही खर्च करतात तसा लग्नाचा खर्च सगळा यात्रेला करावा लागतो. सगळ्या पाहुण्या पाहुण्यांना बोलवावं लागतं, त्यांना साड्या वगैरे द्याव्या लागतात. त्यामुळे किती पाहुण्या येणार आहेत किंवा काय किती लोकांना साड्या घ्यायच्या आहेत याचं नियोजन करण्यात आलं. आम्ही जाऊन म्हणजे सासूबाई, मी, सासरे आम्ही एकत्र बसलो आणि काय काय करायचं आहे त्याचं नियोजन केलं आणि संध्याकाळी मी आलो. तर तुम्ही म्हणाल तिथे गेल्यानंतर तू शूट का केली नाही? ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी मोबाईलवरती माझ्या शूट करते आणि मी माझ्या मोबाईलचा चार्जर घेऊन जायला विसरले. आणि झालं असं, आम्ही हे सगळं धावपळ करत होतो की त्या गोंधळात मला शूट करायची पण लक्षात नाही राहिलं आणि चार्जिंग संपलं. आणि कारण निशांकला आम्ही मोबाईल दिला होता, कारण आम्ही कामात होतो सगळे, त्यामुळे निशांकला मोबाईल दिला होता खेळायला बसायला. सो मोबाईलची चार्जिंग पूर्ण लो झाली, त्यामुळे मला तिथे काही शूट करता आलं नाही. आणि मग म्हटलं जाऊ दे आता, ते तुमच्याशी नंतर मी शेअर करेन. तर अशा रीतीनं आमचं हे झालं. आणि उद्या म्हणजे उद्या नाही, आजच मी संध्याकाळी आता हा व्हिडिओ अपलोड करते आणि आजच संध्याकाळी मी माझ्या मामाच्या गावच्या यात्रेचा व्हिडिओ अपलोड करेन. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त मस्त राहा. बाय.